आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अ, दिनांक तेवीस सात रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पक्षाचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आणि सरचिटणीस रोहितदादा पवार, ओबीसी विभागाचे प्रदेश अध्यक्ष राजा राजपूरकर यांच्या पुणे येथे मीटिंग झाली. त्यामध्ये अ, म्हणजे मला तिथं जळगाव जिल्हा ओबीसी विभाग जिल्हाध्यक्षपदी मला वर्णी लावण्यात आले आणि पुढील जळगाव जिल्ह्यामध्ये अ, पुढे भा मिटिंगा वगैरे करून अ, भावीच्यात वे वेगवेगळ्या बैठका भरून पुढच्या कार्यकारिणीस मला शुभेच्छा दिल्या. अपेक्षा काहीच नव्हती, पण अ, जसा संतोष भाऊ, रा राजेंद्र चौधरी, अ, प्रमोद बापू पाटील जिल्हाध्यक्ष यांनी मला फोन करून सांगितले की अ, तुम्हाला जिल्हाध्यक्ष पदासाठी नियुक्त करण्यात आ- क- करण्यात आम्ही हे की शिफारस अ, म्हणजे म्हणजे सांगितलं आहे, तर तुम्ही पुण्याला जाऊन ते पद घ्या. तेव्हा मला एकदम ध अचानक धक्का बसला की एवढं मोठं पद मला पेलवेल का. त्यावेळेस आमचे अ, आमदार संतोष भाऊ चौधरी हे हमेशा आमच्या पाठीमागे उभे राहतात आणि आम्हाला ब पाठबळ देतात. त्यांच्या पाठबळामुळे मी हे जबाबदारी घेण्यास तयार झालो. आता पुढचं काम असं की जळगावमध्ये विविध तालुका स्तरीय बैठका वगैरे घेऊन अ, विविध चर्चा करून पुढील कार्यकारिणीस अ, सुरुवात करणार आहे. निवडणुका पाहता आता ओबीसी सेलचं आपल्या पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये यांचे सट्टा पत्ता, अ, सेक्स स्कॅन काय ते त्यांचे स्कॅन्डल वगैरे एवढा म्हणजे महाराष्ट्रभर यांचा उत्माद चालू आहे, माज आलेला आहे यांना. यांचा माज उतरवण्यासाठी मला जळगाव जिल्ह्यामध्ये काय करता येईल त्याचा मी पूर्ण तालुका आढावा बैठका घेऊन प्रयत्न करेल.